Shinde साहेबांची सुद्धा तीच भूमिका आहे आणि आमची तीच भूमिका आहे. ह्या जागेवर आम्ही लढणार आहोत. महायुतीमधलाच उमेदवार आहे आणि मी निवडून येणार हे 100%.
मागील लोकसभा निवडणुकांपासून शिरूरचं राजकारण माजी खासदार आढळराव पाटील आणि सध्याचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे या दोघांच्या नावाभोवतीच फिरताना दिसतंय. अगदी निवडणुकांपूर्वीपासून ते आता टर्म संपत आली आहे, तरी सुद्धा या दोघांचे एकमेकांवरील आरोप प्रत्यारोप काही संपण्याचं नाव घेत नाहीये. काही दिवसांपूर्वी खरं तर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी डॉक्टर अमोल कोल्हेंना खुलं आव्हान देऊन शिरूर लोकसभा मतदारसंघ पुन्हा एकदा चर्चेत आणला. आता उपमुख्यमंत्री अजित पवार शिरूरच्या जागेसाठी आपली सर्व ताकद पणाला लावतायत, तर दुसरीकडे शिरूरच्या जागेवर दावा सांगणाऱ्या आढळराव पाटील यांची पुणे म्हाडाच्या अध्यक्षपदी वर्णी लागली आहे. त्यामुळे आढळराव पाटील हे शिरूर लोकसभेच्या स्पर्धेतून बाहेर पडले की काय अशाही चर्चांना ऊत आलाय. मात्र यावर आढळराव पाटलांनी स्पष्टच उत्तर दिलंय.
काल तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, पुणे म्हाडाचं अध्यक्षपद आणि लोकसभेचं तिकीट याचा एकमेकाशी काही संबंध नाही. तुम्हीच विचार करू शकता की म्हाडा कुठं आणि लोकसभा कुठं. त्याच्यामुळं माझा पत्ता कट होईल असं काही लोक माझ्या मित्रांना वाटते, तसं काही नाही आहे.
पण चर्चा तर आहेत तशा.
चर्चा होणार ना, चर्चा या भारतामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये कसल्याही होतात. मुळात हा जो विषय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी 1.5 वर्षापासून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कुठलं तरी एक मानाचं पद द्यावं म्हणून आमची चर्चा 1.5 वर्षापासून होती. सुरुवातीला PMRDचं उपाध्यक्षपद साहेब स्वतः चेअरमन आहेत, मला व्हाईस चेअरमन करायचं असं त्यांनी ठरवलं होतं. पण सरकारी प्रशासनाला त्यांनी जसे आदेश दिले की ही सगळी माहिती काढून सांगा कशा प्रकारे ते अंमलात आणता येईल. 6 महिन्यानंतर अधिकारी सांगितलं की नाही ते जर करायला गेलं तर मग ते MMRDला करावं लागेल, नागपूरला करावं लागेल आणि थोडं अवघड आहे, म्हणून दुसरं काहीतरी बघू. ते
तुमच्या मतदारसंघात
नाही ऐका ना, मग हे दुसरं काहीतरी करू म्हटल्यानंतर 6-7 महिने असेच गेले. आणि आत्ताचा जे म्हाडाचा विषय आहे, 8 महिन्यापूर्वी दिलं, परंतु सरकारी अधिकाऱ्याकडे गेलं, आम्ही काही पाठपुरावा केला आणि काल परवा अचानक आलं, ते स्वीकारलं असेल.
लोकसभेच्या
आढळरावांना म्हाडाचं अध्यक्षपद देण्यामागे नेमका कोणाचा हात आहे याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. आढळराव पाटील यांना शिरूर लोकसभेच्या रिंगणातनं बाहेर काढण्यासाठी त्यांना म्हाडाचं अध्यक्षपद देण्यात आलं अशी एकीकडे चर्चा आहे. मात्र म्हाडाचं अध्यक्षपद आणि लोकसभेची उमेदवारी याचा काहीही संबंध नाही. मी शिरूरची जागा लढणार आणि जिंकणारच असा दावा आढळराव पाटलांनी केलाय.
आपल्याला टीव्हीवर अमोल कोल्हे दिसतो, मी जमिनीवर दिसतो, हाच फरक आहे.
पण तुमच्या
ऐका,
मागणी करते त्यांच्याकडे.
ऐका ना, जो विषय आहे, माझ्या इतका महाराष्ट्रातला कुठलाही खासदार फिरत नाही. मी आजपर्यंत रोज गेले 5 वर्ष रोज 12 गावं फिरतोय, बरोबर. हडपसरमध्ये सुद्धा माझी ही 25वी वेळ आहे आणि आपण म्हणतात मी दिसत नाही. महा तुम्हाला कोल्हे कुठं दिसतोय तेच मला कळत नाही. कोणाला दिसत नाही, तुम्हाला कसा दिसतो? असं काही नाहीये. हे कुठेतरी आपला गोड गैरसमज असावा, तो तसा नाहीये.
दादा, पण जागा वाटपा संदर्भात राष्ट्रवादी म्हणते की ती जागा राष्ट्रवादीची आहे, जागेवरून वाद सुरू होतोय, कशी मागणी करणार आहे मग?
राष्ट्रवादी तसं म्हणत असेल, शिंदे साहेबांनी स्पष्ट सांगितलं की आढळराव तुम्ही थांबू नका, तुम्ही काम चालू ठेवा, ही जागा शिवसेनेची आहे. राष्ट्रवादीने जरी क्लेम केला असला तर राष्ट्रवादीचा उमेदवार त्यांच्याकडे नाही आहे, राष्ट्रवादीचा उमेदवार शरद पवारांकडे आहे, महाविकास आघाडीकडे आहे. तर त्यामुळं ही जागा त्यांचा जर उमेदवार आला असता इकडं महायुतीमध्ये तर तसं त्यांचा क्लेमला काहीतरी अर्थ राहिला असता.
दादा,
जेवढ्या प्रकर्षानं दादा म्हणतात तेवढ्याच प्रकर्षानं शिंदे साहेबांची सुद्धा तीच भूमिका आहे आणि आमची तीच भूमिका आहे. ह्या जागेवर आम्ही लढणार आहोत.
पण शिवसेना राष्ट्रवादीमध्ये मतभेद या
तुमचीच चर्चा चालू आहे त्या,
मतभेद काही नाही बघा, शेवटी आम्हाला नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी ह्या जागेवर जिंकायचं आहे आणि ती जागा जिंकू.
जागेवरून
आणि मी महाविकास आघाडी, महायुतीमधलाच उमेदवार आहे आणि मी निवडून येणार हे 100%.
पण तुमची चर्चा चालली आहे, तुम्ही राष्ट्रवादीच्या अजित पवारांच्या चिन्हावरती लढणार आहे अशी खूप चर्चा मध्यंतरी चालली
असं काही अहो चर्चा मी तुम्हाला सांगितलं ना, महाराष्ट्रामध्ये चर्चा जेवढी चालते तेवढी जगात कुठं चालत नाही. आणि ह्या नुसते चर्चा आहेत, अजून आमची त्यांच्याशी काही तसं बोलणं झालं नाही आणि मी काय म्हणालो नाही, ते काय म्हणाले नाही, मग चर्चा कोण करतोय?
चर्चा.
पण आता तुम्ही मैदानात उतरलात, मैदान मारताल असं वाटतं?
वळसे पाटलांसोबतची भेट आणि त्यांच्या बरोबर
का नाही? 100%. गेल्या वेळेला माझा पराभव का झाला, किती कपट नीतीने झाला हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. गेल्या वेळेला माझ्या पराभवाची कारणं काय? काहीच नव्हती. फक्त आणि फक्त लोक एका वरच्या रंगाला भुलली म्हणून हे झालेलं आहे आणि कपट नीतीनं माझा पराभव झालेला आहे.
दरम्यान आढळराव पाटलांनी विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्यावरही सडकून टीका केली आहे. कोल्हेंच्या कार्यकाळात झालेली सगळी कामं ही मीच केली असल्याचा दावा आढळराव पाटलांनी केलाय. पहा आढळराव पाटील नेमकं काय म्हणतायत.
काय काम झालं मला एक काम दाखवा.
चॅलेंज त्यांना, चॅलेंज आहे का त्यांना?
हा
म्हणजे त्यांनी
नाही नाही, दाखव ना काय काम झालं.
आव्हान.
मी पुणे नाशिक हायवेचं तुम्हाला सांगतो, नितीन गडकरींनी स्पष्टपणे सांगितलं की 2017ला हे पाचही बायपासेस खासदार आढळराव यांच्या मागणीवरून आपण मंजूर केले, त्याची टेंडर काढली.
आता झाले पूर्ण सगळं.
पण ते बैलगाड्याचं श्रेय पण तेच घेतात.
त्यांनी दाखवावं काय केलं बैलगाड्यासाठी. मी 41 लाख रुपये भरून पहिल्यांदा 2012ला केस जिंकलो, 2005ला मी केस जिंकलो, कोर्टात माझं नाव आहे. यांनी कोर्टात कधी उभे राहिले?
राहुल काळे प्रथम क्रमांक आणि आशिष पवार तृतीय क्रमांक.
मी 20 वेळा सुप्रीम कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये लढलोय, वकील दिलाय आणि वकिलाला पैसे देऊन मी केस जिंकलोय.
97 किलो चला बरोबर.
लोकसभेमध्ये त्यांनी भाषणं केली, मी त्यांच्यापेक्षा डबल भाषणं केली बैलगाडा संबंधामध्ये. हे फक्त केल्याचा दिखावा दाखवणं हे त्यांना चांगलं जमतं म्हणून ते म्हणतात तसं.
ओंकार चौधरी कोल्हापूर, कालीचरण
पण ते आता ऍक्टिव्ह झालेले दिसते.
सोलंकर कोल्हापूर ब्लू.
आता तुम्ही यांना सांगा ना.
असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शिरूरचं मैदान नक्की कोण मारणार, आपल्याला काय वाटतं? आपलं मतही कमेंटमध्ये नक्की सांगा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.